ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज नमस्कार मी अमर भालेराव संस्कृत अध्यक्ष रुद्रांग ट्रस्ट रुद्रांगचं हे नवं वर्ष आहे आणि नऊ वर्षाचा वर्षा प्रवास खूप खडतर होता सुरुवातीला आमच्याकडं तीस पस्तीस ढोल आणि एक दहा बारा ताशी होते पण आता ही संख्या शंभर सव्वाशे प्लस ढोल आणि पस्तीस चाळीस ताशे झालेले हे सगळं बाप्पाच्या आश्रम झालेलं आहे आणि ढोल तशा वादनासोबतच आपण सामाजिक भान ठेवून बरेचसे समाजकार आपण करत असतो आणि आतापर्यंत आपण तुळशीबाग मंडळासाठी वासाबुद्ध भोजी दालीमंत मंडळासाठी वादन केलेले आणि अशा बरेचसे मोठे मोठे जे मंडळ आहेत आपण वादन करतो आणि वादातून सेवा प्रस्थापित करतो धन्यवाद थँक्यू पूर्ण काळामध्ये आपला ढोल ताशा गणपतीसमोर वाजण्यासाठी जो सराव आपण सुरू करतो त्या सरावाचा शुभारंभ होतोय आणि आपल्या हिंदू परंपरेप्रमाणे जी जी साधनं आपण वापरतो त्याची पहिल्यांदा आपण पूजा करतो त्या पूजा करण्याच्या निमित्ताने आपण एक नम्रता व्यक्त करतो ते वाद्य हातात घेण्यापूर्वी तसं वाद्यपूजनाचा आणि सरावाच्या शुभारंभाच्या कार्यक्रमाला व्यापीठावर आपल्या दूर ताशा गावोगाव म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढी पदकं आहेत त्या पदकांचं संघटन करण्याचा प्रयत्न करणारे आणि राज्याचं अधिवेशन इथे भरून हा प्रयत्न माझा यशस्वी झाला आहे असं सिद्ध करणारे राज्याचे प्रमुख त्यातील अध्यक्ष वगैरे म्हणायचं अध्यक्ष नाही त्या संपूर्ण राज्यातल्या दोन ताशा पथकांच्या संघटनेचे अध्यक्ष पराग ठाकूर देसाई व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पार्टीचे पुणे शहराचे सरचिटणीस पुणेजी जोशी अमरजी भालेराव अमरजी शुक्ला अभिजित गाळे मैया निगडे आणि ह्या पथकामध्ये आता सराव सुरू करणारे आणि आधी गणपती आणि नंतर नवरात्री पण आता वेगवेगळ्या गणपती नवरात्री व्यतिरिक्तही लोक ही एखाद्याने अपेक्षा धरायला लागलेत प्रयत्न करायला लागलेत किंवा दोनदाश आपल्या एखाद्या कर, कार्यक्रमाला बोलतो पण प्रामुख्याने ह्या दोन सणांमध्ये आपल्याला आता भरपूर आपली सेवा सादर करायची मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि पाऊस आला पूर आला त्यात औराबाद पण और नेहमीच्या आपल्या सगळ्या सरावाच्या वेळेला आणि प्रत्यक्ष आपली सेवा सादर करताना ज्या ज्या अडचणी येतील त्या अडचणीमध्ये मीच नाही तर संपूर्ण सरकारबरोबर याचं उत्तम उदाहरण म्हणजे करावा हा निर्णय झाला की गणपती हा एकांदाने राज्याचा प्रमुख उत्सव असेल आणि कुठल्याही केसेस कोणावर लागणार नाही असं झालेलं आधी लागलेल्या असतील तर त्याची पण त्या केसेस काढण्याची एक प्रक्रिया ठरलेली आहे ती मोठी प्रक्रिया म्हणजे फक्त झोत अशा नाही तर सामाजिक राजकीय एखाद्या प्रश्नाला घेऊन ज्यावेळेला आपण भांडतो त्यावेळेला होणारे केसेस सुद्धा सरकारने काढायचं ठरवू लागले पाच लाखापेक्षा कमी नुकसान आपण केलेलं असलं पाहिजे पाच लाखापेक्षा जास्त नुकसान आपण करत नाही आपल्या वादनाने लोकांना त्रास होतो लोक कंप्लेंट करतात पहिला त्रास झाला नावाची ना केस आपल्याला दाखल होते अशा सगळ्या केसेस आंदोलनामधल्या आणि स्पेसिफिकली दोन संबंधितच्या संबंधीच्या सरकारने निर्णय केला की के असलेल्या केसेस काढायच्या आणि या या विषयातल्या केसेस कोणावर दाखल होणार नाही असे जे जे प्रश्न आपले असतात त्या सगळ्या विषयामध्ये सुद्धा मी स्वतः आणि सरकार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या सगळ्या विषयामध्ये तुमच्या बरोबर आहेत त्याची खात्री मी आपल्याला देतो गेल्या दोन वर्षापासून आणखीन एक उपक्रम मी सुरू केला की के ज्यातून तुम्हाला थोडं प्रोत्साहन मिळेल